सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
मिरजेत प्रभाग क्रमांक दोन मधील रस्त्यांची दुरावस्था, नागरिकांनी उपायुक्त विजया यादव यांना निवेदन देऊन आंदोलनाचा दिला इशारा. प्रभाग क्रमांक दोन मधील मुख्य रस्त्याची दुरावस्था झाली असून माजी सैनिक वसाहत ते सह्याद्रीनगर ते अस्वले कॉलनी ते विद्यानगर तसेच सावळी रोड शासकीय क्वार्टर्स ते विद्यानगर हे रस्ते वाहतुकीला धोकादायक झाले असून जीव मुठीत घेऊन प्रवास करण्याची वेळ नागरिकांच्यावर आली आहे. गेले कित्येक वर्षे या रस्त्याचे डांबरीकरण झाले नसल्याने परिसरात धुळीचे साम्राज्य पसरले आहे. तसेच त्यामुळे लहान मुले, वयोवृद्ध नागरिकांना त्याचा त्रास होत आहे. आज सामाजिक कार्यकर्ते सागरदादा वनखंडे, दिगंबर जाधव यांनी प्रभागातील नागरिकांना सोबत घेऊन महापालिका उपायुक्त विजया यादव यांना निवेदन देऊन रस्त्याचे तातडीने डांबरीकरण करण्यात यावे अशी मागणी केली. यावेळी विकास मोरे, विशाल सागरे, बंडू हाके, सुनील जाधव, राजू सोनार, श्रीधर मोरे, विशाल भानुशे, श्रीधर तवटे, भास्कर सातपुते, वेद वाघमारे यांच्यासह नागरिक उपस्थित होते. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क वृत्तपत्र.
वॉर्ड क्रमांक दोनमध्ये माजी सैनिक वसाहत ते सह्याद्रीनगर, सह्याद्रीनगर ते अस्वले कॉलनी, अस्वले कॉलनी ते विद्यानगर, तसेच सावळी रोड शासकीय क्वार्टर्स ते विद्यानगर हे प्रमुख रस्ते बऱ्याच वर्षापासून झाले नाही. त्या ठिकाणी मिरज शहरातील बऱ्याचसा कामगार वर्ग हा एम I D C जाणारा त्या रस्त्याने जातो. त्या भागातील नागरिकांना पण त्या रस्त्याच्या रस्त्यामुळे नाहक त्रास होत आहे. त्या भागात धुळीचे साम्राज्य वाढलेलं आहे. रस्ता रस्त्याचं त्या ठिकाणी काही अस्तित्व राहिलेलं नाही. वारंवार मागणी करून पण रस्ता पकडला आहे, यावेळी मंजूर होईल, करतो, अशी बऱ्याच आश्वासनं देण्यात आलेली आहेत. आम्ही आज महापालिका उपायुक्त व आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे की बाबा, लवकरात लवकर येत्या बजेटमध्ये हा बायनेम रस्ता पकडावा किंवा शासकीय फंडातून लवकरात लवकर रस्ता करून द्यावा, अन्यथा महापालिकेच्या विरोधात आम्ही तीव्र आंदोलन करू.